राधे राधे. कसे आहात सगळे? खूप दिवसापासून इच्छा होती की श्रीच्या दर्शनाला काही गेलो नाही, म्हणजे शेगावला. मग काय मित्रमंडळांचा प्लॅन झाला आणि निघालो आम्ही शेगावी दर्शनासाठी. बाईकवर प्रवास करताना मस्त थंडी, गुलाबी थंडीमध्ये खरंच खूप छान वाटलं. फायनली श्रीच्या मंदिरामध्ये आम्ही पोहोचलो होतो. विसावा आनंद विहार इथं आम्ही एक दिवस स्टे केला आणि गेल्यानंतर शेगावची कचोरीचा आनंद घेणार नाही असं होणार नाही. सगळ्यांनी मस्तपैकी कचोरीचा आनंद घेतला आणि गेलो आम्ही दर्शनासाठी श्रींच्या मंदिरामध्ये. पाहू शकता, खरंच खूप छान छान वातावरण आणि एकदम प्रसन्न. मंदिरामध्ये कोणत्याही ठिकाणी गेलं का वाईब ही वेगळीच येते. शेगावला विदर्भाची पंढरपूर म्हणून असे नावाजले जाते. खरंच खूप छान व्यवस्था, खूप म्हणजे प्रत्येकाच्या मनोकामना श्रीच्या म श्री पूर्ण करतात आणि खरंच आवर्जून या वाटे. दर्शन वगैरे झागलं झाल्यावर मस्तपैकी मंदिरामध्ये जेवणाचा आनंद घेतला. जेवणामध्ये खरंच तीन चार भाज्या होत्या, पोळी, भात, स्वीटमध्ये शिरा होता. खूप छान वाटलं. सकाळी सकाळी दर्शन झाल्यानंतर सकाळी पुन्हा आम्ही गावी जाण्यासाठी परत निघालो होतो. आमची लाडूबाई काही झोपेतून उठायची तिची काही हेच नव्हतं, इच्छाच नव्हती. मग काय सकाळी नाश्त्यासाठी इथं रांग लागली होती. आम्ही इथं मंदिरामध्ये सकाळी बसलो आणि मस्तपैकी गुलाबी उन्हाचा मंदिरामध्ये आनंद घेत होतो. विसावा इथं सगळ्यांसाठी राहण्याची सुविधा खरंच खूप छान. नाश्त्याला इथं खूप छान उसळ, पोहे, उपमा, ज्यांना जे हवं ते इडली, सांबार, मेंदूवडा वगैरे असे वेगवेगळे नाश्त्याचे आयटम होते आणि चव ही बापा काही सांगूच नका, खूप छान टेस्ट होती. नाश्ता वगैरे झाला की पुन्हा आम्हाला गा गावी आमच्या मरसूळला जायचं होतं. मग लगेच जाण्यासाठी निघालो. आता शनिवार रविवार असला की घरी राहून काय करणार, म्हणून गावी गेले की खरंच खूप छान वाटतं. आता हिवाळा होता, मस्त तुरीच्या शेंगा, बोरं वगैरे सगळे आलेले होते आणि शेतामध्येही फिरायला फेरफटका मारायला खरंच खूप छान वाटतं. घरी आल्यानंतर हे भैया पहिल्यांदा आमच्या घरी आले होते. घराचा फेरफटका मारत होते की घर वगैरे कसं बांधलं. मागच्या वर्षी या वर्षी या घराला फेब्रुवारीमध्ये बांधून एक वर्ष पूर्ण होतं. मग काय घराचा फेरफटका वगैरे केला, लगेच हातामध्ये झाडू घेऊन घराची साफसफाई आम्ही सगळ्यांनी मिळून, मैत्रिणी मिळून करून घेतली. आता घरामध्ये घरी आल्यानंतर लगेच यांनी पाण्याची सुविधा, आमच्याकडं खूप पाण्याचा प्रॉब्लेम आहे. लगेच आले की पाण्याची पाणी वगैरे नळ लावून पाणी वगैरे भरून घेतलं. लगेच स्वयंपाकाला लागलो. तुरीच्या शेंगा वगैरे सो सोलून दाण्याची चटणी, बेसन आणि भाकरीचा असा आमचा बेत होता. ज्यांना पोळी हवी त्यांनी पोळी खावी असा विचार होता. शेतामध्ये जायचा विचार होता, पण लेकरांना खूप भुका लागल्या होत्या आणि आम्हालाही सकाळी नाश्ता केल्यानंतर खूप भूक लागली होती. वाजले होते दुपारचे दोन. मग काय आम्ही सगळ्या मैत्रिणींनी आणि मिळून आम्ही घरीच जेवणाचा आनंद घेतला. खरंच खूप छान वाटतं. कामं कितीही असली आपल्या लोकांसोबत हशी मजा करता करता कामाचा लोडही वाटत नाही. बऱ्याच ठिकाणी फिरायला जातो, पण आपल्या गावी आल्यानंतर ते प्रेम, तो आनंद वेगळाच वाटतो. बऱ्याच जणांची इच्छा असते खूप बाहेर टूर वगैरे केली की त्यांना तो आनंद मिळतो, पण मला गावी आल्यानंतर जो आनंद मिळतो तो कुठेच मिळत नाही. भाकरी वगैरे करून झाल्या होत्या. दाण्याची चटणीसाठी मस्त मिक्सरमधून काढून घेतल्या होता. तर खलबत्त्या वगैरे किंवा पाटा वगैरे नव्हता म्हणून असं केलं. पाहू शकता जेवणाचा मेनू असा होता, मस्त गावाकडचा आणि एकदम छान वाटणारा. सगळ्यांनी प अंगत पंगत मांडली आणि लेकरं आणि चिल्लर पार्टी आम्ही बसून जेवणाचा आनंद घेतला. जेवण झालं की लगेच साडेपाच वाजता शेतामध्ये गेलो होतो. संध्याकाळचा व्ह्यू पाहू शकता, खरंच खूप छान वाटत होता. आता शेतामध्ये जाते वेळेस हे आमच्या खाली शेताच्या खाली नदी आहे. आता हिवाळा असल्यामुळं पाणी वगैरे खूप कमी होतं. मग काय लेकरंही मस्त पाण्यामध्ये मस्त्या वगैरे करत आणि मस्तपैकी शेतात गेलो. शेतात गेले की आम्ही ठरवलं होतं की आज आपण शेतामध्ये चहा करून घेऊ. संध्याकाळचे सहा वाजले होते, पाहू शकता. आणि गरमागरम चुलीवर शेतामध्ये चहा पिण्याचा आनंदही तोही आनंद आम्ही घेऊन घेतला. बरेच वेळेस तो पण चहा करण्याचा कधी योग आलाच नव्हता. लेकरांनी मच्छासाठी खायसाठी आणलं होतं. लेकरांनी लगेच मच्छाला खायला वगैरे टाकलं नदीमध्ये नेऊन. आम्ही सगळ्यांनी मिळून चहाचा आनंद घेतला. चहा वगैरे झाला की गप्पा गोष्टी केल्या. तुरीच्या शेंगाही मस्तपैकी तोडून घेतल्या होत्या आणि संध्याकाळी साडेसहा वाजता पुन्हा घरी परत आलो. घरी परत आलो की लगेच पोटामध्ये जे जेवण केलं होतं तेही सगळं संपून गेलं. आता सकाळी सकाळी पाहू शकता, सासूबाईंनी इथं लगे पालक पनीरची भाजी करायची होती. मला सगळे कांदा, टमाटर वगैरे सगळं काही चिरून दिलं. त्यांना नकोही म्हटलं तरी सासांचे आमचा हात काही शांत काही बसत नाही. कामंही त्यांचे कंटिन्यू सुरू असतात. आता पसारा पाहू शकता, भरपूर पडला होता. अंगणामध्ये ऊनही खूप कोवळं ऊन आलं होतं आणि खूप छान वाटत होतं. लगेच चुलीवर पाणी मांडलं होतं गरम करण्यासाठी. आता भैया म्हणते की मीही तुम्हाला थोडीशी मदत करतो, मग पाण्याला वगैरे जाळ वगैरे लावत होते. गावाकडे आलं, गावाकडचं जीवन जगलं की खरं गावाकडच्या असल्यासारखी फिलिंग येते आणि ह्या गोष्टी आपण शहरामध्ये खूप मिस करतो. असा होता.